किशोरदा जसा एक ऑलराऊंडर, व्हर्सटाईल, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडून काहीही अपेक्षा करा आणि ते तुम्हाला मिळायचं. आणि दुसरं किशोरदांबद्दल जे म्हणतात ना की किशोरदा कंजूस होते, हे होते, ते म्हणतात ना जैसे को तैसा. त्यांच्या वाईट वेळात ज्यांनी ज्यांनी त्यांना वाईट ट्रीटमेंट दिली त्यांच्याशीच ते तसे वागले. कारण मी का म्हणू शकतोय की जो माणूस पैशासाठी किंवा म्हणतात ना, जोपर्यंत त्यांचा सेक्रेटरी त्यांना इशारा करायचा नाही, अरे अब्दुल समोसा आया क्या, अरे अब्दुल चाय आई क्या, जर त्यांनी इशारा नाही केलं तर किशोरदा निघून जायचे. आणि त्याचा एक मजेशीर किस्सा, एकदा रेकॉर्डिंगमध्ये उभे राहिले किशोरदा, फिल्म सेंटर एक स्टुडिओ आहे ताडदेवला, तिथे किशोरदांनी गायला उभे राहिले आणि जिनियस माणसं अशी असतात, वेडी असतात थोडी, तर ते गायले आणि टेक अनाऊन्स झाला आणि ते बोलले अब्दुल ने अभी तक इशारा नहीं किया, तो बोले असं करत ते थोडेसे बाहेर निघाले, आपल्या गाडीत बसले आणि गाडी स्टार्ट करून धूम ठोकली. तर त्यांचा मॅनेजर अब्दुल तो आपली गाडी घेऊन त्यांचा हॉर्न मारतोय, किशोरदा किशोरदा किशोर, त्यांचा पाठलाग करतोय. किशोरदा तो जेवढे हॉर्न तेवढे जोरात गाडी पळवत गेले आणि फायनली ती बँड्राच्या का कुठे एका सिग्नलमध्ये ती गाडी त्यांची थांबली, ह्यांनी गाडी थांबवली, पळत गेला. किशोरदा आप भागे क्यों आज रिकॉर्डिंग? अबे तूने इशारा क्यों नहीं किया? बोले किससे इशारा करूं, प्रोड्यूसर तो आप ही हैं, कैसे इशारा करूं, प्रोड्यूसर भी आप ही है, डायरेक्टर भी आप है, ऍक्टर, ओ तरी बोले परत गेले. आणि ह्याच किशोरदानी मेलडी मेकर्सचे जेव्हा 25 वर्ष झाले 86मध्ये, तेव्हा आम्ही आशाजींना रिक्वेस्ट केली किशोरदाना की हम लोग एक कुछ गाने वगैरे गाएंगे क्या. शब्बीर कुमार जे 1975मध्ये जेव्हा ते शब्बीर कुमार बडोद्याहून महाराष्ट्रात आले होते तेव्हा पहिला त्यांनी जो स्टेज त्यांना मिळाला तो होता मेलोडी मेकर्स. आणि आशाजींनी 4 गाणी गायली, शब्बीर कुमारनी 2 आणि किशोरदानी 2 गाणी गायली. शार्प 10 वाजता आले, सुमित छोटासा होता आणि त्यांनी त्यावेळेला हे घातलं होतं त्यांचं ब्लॅक पठाणी, काहीतरी काही दिवसापूर्वी इन्कम टॅक्सची रेड झाली होती, तर त्याच्या निषेधार्थ त्यांनी आणि 2 गाणी 10 वाजता येऊन गायली, 1 रुपया घेतला नाही मेलोडी मेकर्स. आणि मला खूप प्रेम करायचे, तू बहुत अच्छा है रे, सिर्फ सहगल साहब का और संजीव कुमार का मजाक नहीं करना, उनको मैं बहुत रिस्पेक्ट करता हूँ. आणि मी एकदा एक कॅसेट मी दिली होती ह्याच रेकॉर्डिंगसाठी, म्हणजे कॅसेट देना मैं याद करके आऊँगा. तर त्यांनी जेव्हा गाणं ऐकलं ते, तो फिर मला बोलवलं, मेरी आवाज में गाते हो? तर मग त्यांनी लीनाजींना बोलवलं. अच्छा, जे गाणं मी गायलं होतं ना ते त्यांनी म्हणाले, मैंने सोचा ये गाना मैंने कब गाया, फिर मैंने एक मर्तबा फिर सुना, फिर मैंने 7-8 मर्तबा सुना, ये गाना मैंने कब गाया? फिर मैंने एक जगह जाके पकड़ लिया कि ये मैं नहीं, ये सुदेश हो सकता है. फिर मैंने लीना को बुलाया, लीना गाना सुन. बोले बाबा बहुत अच्छा है. अरे पागल, ये मैं नहीं, ये सुदेश है. फिर मैंने अमित को बुलाया, अरे अमित गाना सुन. बोले बाबा आप तो अच्छा ही गाते, मुझे क्यों? अरे सुन तो. बोले बहुत अच्छा. अरे पागल, ये मैं नहीं सुदेश है. हे किशोरदानी लीनाजींच्या समोर मला सांगितलं. तर म्हणतात ना, आणि त्यांनी मला हे सांगणं फार, तर असे होते आमचे किशोरदा.
हां.
पब्लिकसाठी वेगळे असतील ते.
अर्थात, अर्थात. पण गाण्याचा प्रसंग त्यांच्यासोबत कधी आला का? किंवा गाताना तुमच्यासोबत त्यांची कशी खेळीमेळीचं असायचं?
हो, हो.
कारण की
पहिले तर तुम्ही जुने व्हिडिओज बघितले तर त्यांच्याबरोबर मी खंजरी वाजवतो, एकदम दुबला पतला, त्यांना पाणी पाजायचो, कोरस गायचो आणि कधी कधी ते बोलायचे, आज आवाज जरा गडबड है, मेरे साथ रहना. तर तसेही प्रसंग आलेत. आणि मेन कसं माहिती ना, मी रफी साहेबांची गाणी गाऊन त्यांना बोलवायचो. म्हणजे ते बोले सुदेश कुछ मैं बाद में आता हूँ, तो जैसे अजी ऐसा मौका फिर कहाँ मिले. मी बघायचो, म्हणजे एक और गा, अजून एक गाणं गायलं रफी साहेबांचं, मग त्याचं अब मुझे बोला. मग ते यायचे, मग 1 तास 1.5 तास 2 आणि मी फक्त विंग्समध्ये बसून तिथे रेकॉर्डिंग चालू असायचं. आणि एवढे लकी आहोत आम्ही की कार्यक्रम आला की प्रत्येक संडेला त्यांच्या बंगल्यावर जाऊन दिवसभर त्यांना बघायचं. आणि तेव्हा अक्कल नव्हती, फोटो वोटो काढायची अक्कल नव्हती तेव्हा. आणि मला आज त्याचं महत्त्व कळतं, किती मोठ्या माणसाबरोबर आपण इतका इतका वेळ घालवला. आणि त्याच्यानंतर एक तुम्हाला सांगतो, शेवटच्या कार्यक्रमात हॉलंडला होतं 87मध्ये, की अब मैं मुंबई जाके मैं कबीर के दोहे रेकॉर्ड करूंगा, अशी त्यांची इच्छा होती. पण ते आले आणि मग ते म्हणजे ते राहिले नाहीत, मग ते गेले.